मित्रांनो, शंभूराजे पुतळा मातोश्रींना सती जाण्यापासून का रोखत नाही हा प्रश्न आपल्या सर्वांनाच पडलेला आहे. तर आज आपण ह्याविषयी जाणून घेऊया. मित्रांनो, शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर रायगड पोरका झालेला असतो. त्यानंतर शंभूराजे ते सावरतात, पण नंतर एकदा काही असेच घडते, ते म्हणजे पुतळा मातोश्रींचा मृत्यू. आता तुम्ही म्हणत असाल, शंभूराजे पुतळा मातोश्रींना सती जाण्यास परवानगी कशी देतात? तर घडते असे की शंभूराजे रायगडावर आल्यानंतर पुतळा मातोश्रीच्या दर्शनासाठी जातात. तेव्हा शंभूराजे पुतळा मातोश्रीचे चरण स्पर्श करण्यासाठी आपले मस्तक झुकू लागतात. त्यावेळी पुतळा मातोश्री म्हणतात की आम्हास मासाहेब म्हणता तर आमचे एक मागणे ऐकता का? तेव्हा शंभूराजे म्हणतात, मासाहेब मागणे कसले मागता, आज्ञा व्हावी. तेव्हा पुतळा मातोश्री म्हणतात की ही पहिली आणि शेवटची आज्ञा पाळा आमची. अंबाबाईच्या माळेवर हात ठेवून वचन द्या असे पुतळा मातोश्री म्हणतात. त्यावेळी शंभूराजे मान हलवून होकार देतात. पुतळा मातोश्री म्हणतात की शंभू बाळ, स्वारी गेली, आता जीवन संपावे म्हणतो आम्ही. आम्ही अग्नि भक्षण करणार, सती जाणार असे म्हणतात. शंभूराजे दुखी होऊन कोसळतात आणि म्हणतात, काय बोललात मासाहेब, कसली आज्ञा केली ही आम्हाला. नंतर शिवरायांच्या अंत्यसंस्कारावेळी राहिलेले सर्व विधी पुतळा मातोश्री पूर्ण करतात. तो दिवस उजाडतो आणि तो दिवस म्हणजे आषाढी एकादशी. याच दिवशी पुतळा मातोश्री सती जातात. गडावरचे वातावरण अक्षरशः मन सुन्न करणारे होते. शंभूराजे हतबल होतात, महालाकडे चालू लागतात. पहिली आणि शेवटची आज्ञा असल्याने आणि अंबाबाईच्या माळेवर हात ठेवून वचन दिले असल्याने ते बंधनात अडकलेले असतात. महालाकडे जाताना शंभूराजांची नजर सोयरा मातोश्रींच्या महालाकडे पडते, पण त्यांचा दरवाजा बंद पाहून ती म्हणतात, सतीला अखेरचा मान द्यायला देखील सोयरा मातोश्री येत नाहीत. हताश झालेल्या शंभूराजांना देखील याचे खूप दुःख होते, पण त्यांना काहीच करता येत नाही. मित्रांनो, ही माहिती आपल्याला जर समजली असेल तर व्हिडिओला लाईक करून made in marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आम्ही आपल्यासाठी नवनवीन माहिती मराठीमध्ये घेऊन येत असतो.